महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत कर्जत मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला खिंडार पाथर जिल्हा परिषद मधील जांभरुण ग्रामपंचायत हद्दीतील कामतपाडा येथील अनेक कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश बुधवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन रोजी बाळासाहेब भवन कर्जत येथे पक्षप्रवेश सोहळा पार पडला आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व आणि कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत पाथरड जिल्हा परिषदमधील जामरुंग ग्रामपंचायतमधील कामतपाडा येथील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला कार्यसम्राट आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली ग्रुप ग्रामपंचायत जामरुंग येथील कामतपाडा या गावातील असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश झाला या प्रसंगी श्री कैलाश शेटबांगर श्री रमेश कोकणे श्री जयराम बांगर श्री संभाजी बांगर श्री रामदास बांगर श्री बळीराम बांगर श्री शंकर मोरे श्री गणेश बांगर श्री रमेश कोकणे श्री रामदास बांगर श्री हनुमंत बांगर अशोक बांगर रमेश बांगर अरविंद बांगर अमोल घोंगे संदेश सोनवणे संदेश पिंपरकर तेजस बांगर ऋषिकेश बांगर विनायक बांगर धनाजी बांगर अनिल बांगर दिनेश बांगर विलास बांगर सागर बांगर निखिल बांगर प्रकाश बांगर मयूर बांगर सौरभ बांगर अमोल भोंगे संतोष भोंगे प्रभाकर बांगर गणेश मोरे हरिभाऊ शिंदे यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी रायगड जिल्हाप्रमुख श्री संतोष शेठ भोईर प्रमुख श्री भाई गायकर उत्तर रायगड संपर्क प्रमुख श्री विजूभाऊ पाटील जिल्हा सहसंघटक श्री अरुण देशमुख कर्जत खालापूर संघटक श्री शिवराम बदे कर्जत तालुका संपर्क प्रमुख श्री दिलीप शेठ ताम्हाने कर्जत खालापूर प्रमुख श्री पंकज पाटील खालापूर प्रमुख संदेश पाटील कर्जत उपतालुका संपर्क प्रमुख संदेश शेठ सावंत पाथरज जिल्हा परिषद प्रमुख पंढरीनाथ अगज हे उपस्थित होते तसेच कर्जत खालापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते महाराष्ट्र माझा संपादक जगदीश दगडे रायगड कर्जत शिवसेनेमध्ये तसेच गावातील माझ्या सर्व सहकार्याचा पुन्हा एकदा या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश होत आहे पुढे अहमद पडा सरौली ग्राम पंचायत नारायण जयतू डायरे एकनाथ सुरेश डायरे दशरथ तानाजी डायरे एकनाथ मोहन माली, संजय विरले, सोनावने साहिल सोनावले समीर डायरे संदीप डायरे प्रकाश डायरे अरविंद डायरे शशिकांत डायरे योगेश डायरे या सगळ्या सहकाऱ्यांचाच या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश होत आहे तसेच सर्व माझ्या सन्माननीय रमेश कोकणे जयराम बांगर आणि माझा सहकारी कैलास बांगर रामदास बांगर बलराम बांगर शंकर मोरे गणेश बांगर या आणि अनेक ज्या सगळ्या सहकार्यांचा या ठिकाणी आपण एकदा वाचून दाखवा त्या साऱ्यांचा सा या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश आपण सारे जण पाहतात कि सातत्याने बाळासाहेब भवन मध्ये दिवसेंदिवस प्रवेशाचा ओघ हा वाढत चाललेला आहे सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची घोडदौड ही मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे या अडीच वर्षामध्ये राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शिवसेनेचे मुख्य नेते सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेबांनी जो विकासाचा सा धंदावा संपूर्ण महाराष्ट्रासमोर ठेवला गोरगरिबांपर्यंत सर्वसामान्यांपर्यंत जी जी राज्य शासनाची विकास कामे आहेत पोहचवण्याचं काम त्यांनी आतापर्यंत केलं अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले गेले अनेक ऐतिहासिक निर्णयामधून सर्वसामान्यांचा आर्थिक बळ मिळेल महिलांना सक्षमीकरण करता येईल या साऱ्या संदर्भात महत्वाचे निर्णय या राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आले आपण सुद्धा साऱ्यांनी पाहिलं की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ला या योजनेचा धंदावाद आपण सारेजण पाहत आहे की महिला सक्षमीकरण व्हावं महिला स्वावलंबी व्हाव्यात या दृष्टीने महिलांच्या ज्या ज्या योजना आलेल्या आहेत या साऱ्या योजनांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाला प्राधान्य देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांनी केले आणि म्हणून मोठ्या प्रमाणात संपूर्ण राज्यामध्ये बदल होत असताना कर्जत मतदारसंघामध्ये सुद्धा आपण सारे जण पाहताय पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही मला या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं आणि या मतदारसंघामध्ये सातत्याने आपण विकासाची गंगा आणत असताना या अडीच वर्षामध्ये फार मोठा भरीव निधी आपण या मतदारसंघाच्या विकासासाठी उपलब्ध करून दिला आणि आज कर्ज कर्जतचं बदलत चित्र आपण सारे जण पाहताय की चौक कर्जत रस्ता असेल त्यानंतर हे सारे रस्ते कॉन्क्रिटी झालेले आपण पाहताय त्यानंतर कर्जतच्या ऐतिहासिक डेव्हलपमेंट आपण सारेजण जण पाहत आहे हे सार आपण या सरकारच्या माध्यमातून या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये शक्य झालेलं आहे आणि म्हणून बदलते कर्जत आपल्याला साऱ्यांना पाहायला मिळत आहे आणि या कर्जतला पूर्वी फक्त ट्रायबल भाग म्हणून मुंबईच्या जवळ असून सुद्धा आपल्याला फक्त कर्जतचा ट्रायबल भाग आदिवासी पट्ट्या म्हणून ओळखला जायचा तीच ओळख मला घुसून या कर्जतचं खऱ्या अर्थाने नंदनवन झाल्याचं आपल्या साऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी दाखवायचं होतं आणि ते या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला के आहे आणि म्हणून पुढील काळामध्ये पण सुद्धा टप्पा एक मध्ये आपण जी विकास कामे या मतदारसंघासाठी केलेली आहेत टप्पा दोन मध्ये आपल्याला अजून भरून विकास या कर्जतच्या विकासाला चालना देण्यासाठी करायची साऱ्यांचं पाठबळ सहकार्य हे अपेक्षित आहे आणि म्हणून आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी सा प्रवेश होत असताना आज या ठिकाणी माझे पिंपोलीच्या असणारे आंतरड वरेडी असणारे इथले ग्रामस्थ प्रवेश केल्या आणि यानंतर आमचे काभरपाडा इतले सगळे माझे सगळे सहकारी मला या सार मागच्या वेळेला सुद्धा चांगलं सहकार्य आपण साऱ्यांनी केलेलं होतं पुन्हा एकदा हा सारा विकास आपण पाहून पुन्हा एकदा एकत्रपणे पुन्हा आपण आलेला आणि आपण सारे जण ज्या ठिकाणी प्रवेश करत असताना मी या दोन्ही गावातील सगळ्या माझ्या सहकार्याने या ठिकाणी सांगेल का शिवसेनेमध्ये जुना नवीन हा भेदभाव केला जात नाही शिवसेना हे कुटुंब आहे या कुटुंबामध्ये आपण आल्यानंतर ती आमची कुटुंब प्रमुख म्हणून प्रामुख्याने जबाबदारी कि माझ्या कुटुंबावर अन्याय होता काम नाही माझ्या कुटुंबाला त्या ठिकाणी करण्यासाठी करण्यासाठी सक्षमीकरण त्याला सहकार्य करण्याची आम्ही त्या दृष्टीने आम्ही आमची पावलं उचलत आहोत त्या ठिकाणी केलं पाहिजे सर्वसामान्यांना त्या ठिकाणी नाही शिवसेनेमध्ये वंदनीय बाळासाहेबांच्या विचारे आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये आपण काम करता या गोष्टीचा साऱ्या थोडा अभिमान वाटला पाहिजे अशा पद्धतीचं काम या मतदारसंघामध्ये आम्ही उभं करत आहोत आणि त्यासाठी आपल्या साऱ्यांचं सहकार्य पुढील कालामध्ये सुद्धा अपेक्षित आहे आणि म्हणून कैलास तुम्ही सारे जण या ठिकाणी एकत्रपणे येत असताना कामात पडण्याची सगळे माझे सहकार्य मागच्या सुद्धा आपण मोठं सहकार्य या ठिकाणी एकत्रपणे केलेलं होतं विजय आपण साऱ्यांनी तुम्ही एकत्रपणे चांगलं योगदान मागच्या काळामध्ये दिलं होतं आता पुन्हा एकदा त्या पट्ट्यामध्ये माँचा आपण थोडं मागच्या माझ्या मनात फार मोठी सातत्याने ही कंथ मला भेटसवत होती की माझ्या सहकारी ज्या लोकांनी ज्या कार्यकर्त्या शिवसैनिकांनी माझं प्रामाणिकपणे काम केलं होतं ते शिवसैनिक थोडेफार माझ्यापासून गेलेले होते परंतु पुन्हा एकदा शिवसेनेचा वाढत चालला तो आपल्या ठिकाणी दिसून येत आहे आपण सारे जण या ठिकाणी आज प्रवेश आपला या ठिकाणी होत आहे मनस्वी आनंद मला या ठिकाणी होत आहे का ज्या सहकार्याने मला आमदार केला ते सहकार्य पुन्हा एकदा मला आमदार करण्यासाठी माझ्या बरोबर उभे राहत आहे त्या गोष्टीचा अभिमान आहे आणि म्हणून आपण साऱ्या जणांचा या ठिकाणी प्रवेश होत असताना साऱ्यांना या ठिकाणी सांगेल की ज्या ज्या गोष्टीची भविष्यामध्ये आवश्यकता लागेल जी जी विकास कामे त्या ठिकाणी प्रलंबित असतील त्या ता कुटुंबात समस्या असतील नोकरीचा विषय असेल ज्या ज्या गोष्टीचं सहकार्य लागेल ते पुढील काळामध्ये आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी केलं जाईल आपण प्रामाणिकपणे संघटनेचं काम त्या माध्यमातून त्या ठिकाणी करावं ज्या संघटनेचं शिवसेनेचं आपण काम करताय आपल्याला सुद्धा अभिमान वाटला पाहिजे की आम्ही आमदार महेंद्र थोरेच्या नेतृत्वाखाली काम करतोय ज्या ज्या समस्या येतील ज्या ज्या अडचणी येतील सगळ्या गोष्टीवर मात केलं जाईल अशा पद्धतीचं काम शिवसेनेच्या माध्यमात बाळासाहेब भवनमधून आपण या ठिकाणी करत आहोत हे सारे बसलेले माझ्या सगळे प्रमुख पदाधिकारी रात्र दिवस फिरत आहेत संघटना सातत्याने या अडीच वर्षामध्ये संघटना मागच्या अडचणीत आलेली होती परंतु या साऱ्यांच्या साक्षीने पुन्हा एकदा संघटनेची जी उभारी घेतलेली आहे ते आज आपण सारे जण पाहताय की आता आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा वि एकदा कर्जत मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा पडलेल्या शंका राहिले नाही अशा पद्धतीचं काम या साऱ्या सहकार्यांनी आणि म्हणून आपण सारे जर आता या ठिकाणी प्रवेश करत आहेत आपल्या सुद्धा हे संघटन अजून बलकट होणार आहे आपल्या माध्यमातून सुद्धा त्या गावामध्ये आपलं पाठबळ आमच्या बरोबर राहणार आहे आणि याच माध्यमात प्रत्येक ठिकाणी खालीचा वाटा होऊन आपण त्या ठिकाणी शिवसेना वाढीसाठी प्रत्येक जण प्रयत्न करणार आहे याच माध्यमात प्रयत्न करत असताना माझी जबाबदारी सुद्धा दहा पटीने वाटणार आहे प्रत्येक कार्यकर्ता सक्षम केला पाहिजे प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद दिली पाहिजे या दृष्टीने मी सुद्धा भविष्य प्रयत्न करत आहे आजही करत आलेला आहे आणि या पाच वर्षामध्ये जे जे कार्यकर्ते बरोबर आहेत या साऱ्यांना बरोबर घेऊन जाऊन आपण एक चांगलं काम या पाच वर्षामध्ये उभं केलेलं आहे पुढील काळामध्ये सुद्धा कार्यकर्ते सक्षम करण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता लागेल ते भविष्यामध्ये नक्कीच केले जाईल आज आपण सारेजण या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत मी मनापासून साऱ्यांचं या ठिकाणी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि आपल्याला शिवसेनेमध्ये सन्मानाची दिली जाईल आपल्या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी काम केलं जाईल असं करतो करतो शिवसेनेमध्ये स्वागत या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्र माझ्याला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी